नमस्कार मित्रांनो, आपण जे नन्नाटी एकाच ठिकाणी मित्रांनो 15-20 पकडले होत्या आणि असे मित्रांनो बघू शकताय, हे लहान पिल्ली नसून सापाचे मित्रांनो अडल्ट साप आहेत, ज्याला नन्नाटे म्हणतात, बिनविषारी आहेत. जर कुठं निघाले एकाच टायमाला 10-15 निघतात मित्रांनो. यांचं मेटिंग पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे यांना कोणी मारू नये मित्रांनो. असे जर कुठं निघाले एकाच ठिकाणी 10-15 तर सर्पमित्राला बोलवून मित्रांनो पकडून त्यांना त्यांच्या अधिवासात आता आम्ही मुक्त करत आहोत. बघा मित्रांनो.